ट्रम्प यांनी कशाच्या आधारावर मध्यस्थी केली असा खोचक सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारलाय. ट्रम्प यांनी गाजामधलं युद्ध का थांबवलं नाही? मोदी आणि शहांनी राजीनामा द्यावा असं राऊत पुन्हा म्हणालेत. भागवत खरे राष्ट्रभक्त असतील तर राजीनामा मागावा असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आपण जर ट्रम्प यांचं ट्विटर अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली. डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापाने वॉर रुकवा दिया मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापाने वॉर रुकवा दिया क्या? ट्रम्प आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझा पट्टी बेचिराख केली. गाझा पट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालक, वृद्ध, महिला या बेचिराख केल्या, एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले.